हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत verb patterns. Verb patterns. Verb म्हणजे मराठीत म्हणायचं क्रियापद, पॅटर्न्स रचना. आता क्रियापद म्हणजे वाक्यांच्या रचना अनेक प्रकारच्या आहेत इंग्लिशमध्ये. त्यातल्या आज आपण फक्त दोन बघतोय. अगदी बेसिक अशा ज्या रचना आहेत त्या आज आपण बघणार आहोत. अशा भरपूर रचना आहेत ज्या मी एक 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 करीत व्हिडिओ करून तुम्हाला सांगत राहीन. तर आज आपण सुरुवात करूया वर्ब पॅटर्न्स म्हणजेच क्रियापदांच्या रचना. ओके, पहिली इथे रचना लिहिली आहे subject plus verb. Subject plus verb. Subject म्हणजे कर्ता, वर्ब म्हणजे क्रियापद. म्हणून कर्ता अधिक क्रियापद, अगदी बेसिक रचना, ती आज आपण पहिल्यांदा बघूया. जेव्हा कर्ता आणि क्रियापद असं असतं तेव्हा ते वाक्य पूर्ण होतं. जोपर्यंत क्रियापद असत नाही तोपर्यंत वाक्य पूर्ण होत नाही आणि म्हणून क्रियापद असायलाच हवं तरच आपण त्याला वाक्य म्हणतो. ओके, सो इथे सब्जेक्ट आणि वर्ब असं रचना आहे. पहिलं उदाहरण, Meera is singing. Meera is singing. आता मीरा हा जो पहिला शब्द प्रत्येकातला आहे तो आहे सब्जेक्ट. मीरा ही सब्जेक्ट आहे म्हणजेच कर्ता आहे तो, आणि is singing हे आहे वर्ब म्हणजे क्रियापद आहे. Okay, Meera subject, is singing क्रियापद. काय अर्थ आहे मराठीत? मीरा गाणं म्हणतीये किंवा मीरा गातीये, आत्ता गातीये, म्हणून is singing. दुसरं, I work. I म्हणजे मी, वर्क म्हणजे काम करते. मी काम करते, मी काम करतो. आय हा झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, अधिक वर्क क्रियापद म्हणजे verb. Third sentence, they go. They go, ते जातात. दे म्हणजे ते, सब्जेक्ट झाला कर्ता, गो म्हणजे जातात क्रियापद. Fourth one, we sit. We sit. We म्हणजे आम्ही, कर्ता आहे, सब्जेक्ट आहे, सिट म्हणजे बसतो किंवा नेहमी बसतो अशा अर्थी आम्ही बसतो, सो सिट ते आहे वर्ब. पुढचं, शी रॅन. शी रॅन, ती धावली, भूतकाळ येतो. शी हा झाला कर्ता म्हणजेच सब्जेक्ट, रॅन म्हणजे क्रियापद वर्ब. हा भूतकाळ आहे, past tense. Okay, next one, he walks. He walks. He म्हणजे तो, वॉक म्हणजे चालतो. He, she, it simple present टेन्समध्ये साध्या वर्तमान काळात जेव्हा येतं तेव्हा क्रियापदाला आपण एस लावतो, म्हणून वॉकला एस लावला आहे. तो चालतो, he walks, तो चालतो. ही सब्जेक्ट म्हणजे कर्ता, वॉक हे आहे आपलं क्रियापद म्हणजेच verb.
You smile. You smile. You म्हणजे तू किंवा तुम्ही, स्माईल तुम्ही हसताय, तू हसतेस, तू हसतोस, काहीही अर्थ होईल. यू हा आहे आपला कर्ता म्हणजे सब्जेक्ट, स्माईल हे आहे आपलं वर्ब म्हणजेच क्रियापद. Next one, the people play. The people लोक, the people हे अख्खं आहे आपलं सब्जेक्ट. ओके, the people हा आहे इथे आपला सब्जेक्ट आणि प्ले म्हणजेच खेळतात हे आहे आपलं वर्ब. The people म्हणजे लोक खेळतात, अनेक वचनी येते, लोक खेळतात. ओके, परत the people subject कर्ता व प्ले म्हणजे वर्ब क्रियापद, लोक खेळतात. पुढचं, Mister Raje paints. Mister Raje subject आणि पेंट्स आहे आपलं वर्ब म्हणजेच क्रियापद. मिस्टर राजे पेंट करतात, पेंटिंग करतात, रंगवतात. ओके, ते नेहमी करतात. आता मिस्टर राजे एक माणूस असल्यामुळे ही हे आपण त्याला सर्वनाम वापरणार आणि ही शी इट असला क्रियापदाला एस लावणार. त्याप्रमाणे त्या पेंट या क्रियापदाला आपण एस लावला, कारण ह्या वाक्याचा काळ आहे साधा वर्तमान काळ, simple present tense. And the last one, the doctors treat. आता परत इथे the doctors हे झालं सब्जेक्ट, कर्ता, ट्रीट म्हणजे तपासतात, ते आहे वर्ब म्हणजे क्रियापद. The doctors treat, doctors तपासतात, असं साधं वाक्य येते. मेन इथे काय सांगायचं आहे मला की जेव्हा अशी साधी रचना असते, वाक्य बनवायला खूप सोपं असतं. काळ कुठचाही असू शकतो, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, काळ कुठचाही असेल, वाक्य बनवायला सोपं असतं. फक्त एक कर्ता घ्यायचं आणि एक क्रियापद घ्यायचं की वाक्य पूर्ण होतं. अशी साधी सोपी वाक्य निश्चित तुम्ही बनवा, जमतीलच, कठीण नाही आहेत. आता सेकंड रचना आपण बघूया. दुसरी रचना, दुसरा verb pattern, subject plus verb plus subject complement. Subject म्हणजे कर्ता, वर्ब म्हणजे क्रियापद, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट कर्त्याबद्दल जे जास्तीचं काही सांगितलेलं असेल ते कॉम्प्लिमेंट. आता वाक्य बघूया म्हणजे क्लिअर होईल. This is a pen. This हा आहे आपला सब्जेक्ट, is आहे आपलं वर्ब आणि अ पेन हे आहे आपलं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. म्हणजेच काय, धिस म्हणजे हे, इज म्हणजे आहे, हे आहे. आता हे म्हणजे ही वस्तू काय आहे, तर ती पेन आहे, अ पेन, एक पेन आहे. कर्ता आपला आहे धिस. आता धिस म्हणजे हे किंवा हा किंवा ही, हे काय आहे असं आपण विचारणार. नुसतं जर म्हटलं हे आहे, हे काय आहे, तर हे काय आहे, तर हे पेन आहे. जेव्हा आपण अ पेन असं पुढे ॲड करतो, त्याविषयी सांगतो आपण, सब्जेक्टविषयी, कर्त्याविषयी आपण सांगतोय ते काय आहे, आणि म्हणून त्याला म्हणायचं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. हे जे इथे लिहिलं आहे ते सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, कर्त्याविषयीची जास्तीची माहिती. ओके, Second sentence, that is a tree. परत सेम, that subject म्हणजे कर्ता, इज क्रियापद म्हणजे वर्ब. आता that is, that म्हणजे लांबची वस्तू. ओके, लांब एक वस्तू असते तेव्हा आपण म्हणतो दॅट. मग that is ते काय आहे? आन्सर काय येणार आपलं? A tree. A tree या दॅट या कर्त्याबद्दलचं सांगितलं आहे म्हणून अ ट्री झालं subject complement. Okay, third sentence, it is a dog. It म्हणजे ते, इज ते किंवा तो किंवा ती, काहीही पण एकवचनी. इज म्हणजे आहे, आहे अर्थ त्याचा आहे. इट हा झाला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, इज आहे आपलं क्रियापद. मग हे किंवा ते काय आहे? तर काय आहे? अ डॉग आहे, कुत्रा आहे. It is a dog, हा एक कुत्रा आहे. आणि अ डॉग हे झालं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, कर्त्याविषयीची जास्तीची माहिती. Fourth sentence, Manali looks beautiful. Manali नाव आहे मुलीचं, ती आहे कर्ता. लुक्स, लुक म्हणजे दिसते आणि कशी दिसते? ब्युटिफुल दिसते. म्हणून मनाली हा कर्ता, लुक्स हे आहे क्रियापद आणि ती कशी दिसते? ब्युटिफुल, ते आहे कर्त्याविषयीची जास्तीची माहिती म्हणजेच सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. मनाली छान दिसते, अर्थ मराठीतला. Next one, Radha is hardworking. परत तसंच राधा हा आहे कर्ता, सब्जेक्ट, is म्हणजे आहे, ते आहे क्रियापद वर्ब. राधाविषयीची जास्तीची माहिती सांगितली आहे, हार्डवर्किंग आहे. हार्डवर्किंग कर्त्याविषयी जास्तीची माहिती म्हणूनच त्याला म्हणायचं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. राधा मेहनती आहे असा मराठीत अर्थ. पुढचं, Satish was a farmer. Satish was a farmer. Satish कर्ता म्हणजेच सब्जेक्ट प्लस वर्ब काय? वॉज, होता, भूतकाळ आहे, पास्ट टेन्स आहे. सतीश होता. कोण होता? अ फार्मर, शेतकरी. आता अ फार्मर आपण सतीशबद्दल जास्तीचं सांगतोय आणि म्हणून कर्त्याविषयीची जास्तीची माहिती म्हणजेच परत काय झालं? Subject complement. A farmer, subject complement. Next one, my mother was supportive. My mother माझी आई, कर्ता झाला म्हणजे सब्जेक्ट झाला. वॉज म्हणजे होती, भूतकाळ झाला, क्रियापद आहे, वर्ब आहे. सपोर्टिव्ह पाठिंबा देणारी, मदत करणारी, सपोर्ट देणारी अशी होती. सो माझी आई कशी होती? कर्त्याविषयीची जास्तीची माहिती, की ती सपोर्टिव्ह होती. मग या सपोर्टिव्हला आपण म्हणतो subject complement. Next one, Her brother became a pilot. Her brother तिचा भाऊ. हर ब्रदर हे झालं सब्जेक्ट, कर्ता. बिकेम बनला, भूतकाळ परत पास्ट टेन्स. बिकेम झालं वर्ब म्हणजेच क्रियापद. तिचा भाऊ बनला. सरळ प्रश्न येणार आहे, काय बनला, कोण बनला? तर आन्सर येतं अ पायलट. म्हणजेच आपण तिचा भाऊ त्याबद्दल जास्तीची सांगतोय त्याच्याबद्दल, आणि म्हणून अ पायलट हे झालं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, कर्त्याबद्दलची माहिती. Her brother became a pilot. तिचा भाऊ पायलट बनला. Next one, that car is hers. That car कर्ता आहे हा, सब्जेक्ट आहे. ती कार, ती गाडी. इज आहे क्रियापदे, वर्ब आहे. आता ती गाडी आहे, काय पुढे? हर्स तिची आहे. ती गाडी तिची आहे. हर्स गाडीबद्दल म्हणजेच कर्त्याबद्दल जास्तीचं सांगितलं म्हणून हर्स झालं सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट, कर्त्याबद्दलची जास्तीची माहिती. That car is hers, ती गाडी तिची आहे. And the last one, there was a forest. आता देर म्हणजे तिथे, देर तिथे हे झालं कर्ता सब्जेक्ट. वॉज होता किंवा होती काहीतरी, हां, म्हणून ते झालं वर्ब क्रियापद. अ फॉरेस्ट, तिथे काय होतं? अ फॉरेस्ट जंगल होतं, म्हणून अ फॉरेस्ट हे झालं कर्त्याबद्दलची जास्तीची माहिती म्हणजेच सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. आता ही वाक्य जी मी मुद्दाम सांगितली आहे दोन्ही प्रकार, ते का सांगितलेत? तर जेव्हा तुम्ही मराठीतून इंग्लिशमध्ये विचार कराल इंग्लिश वाक्य बनवण्याचा, एकतर ती अशी साधी तरी असतील जिथे सब्जेक्ट आणि वर्ब हे बास वाक्य संपतं आहे. छोटी छोटी वाक्य पहिल्यांदा बनवायची आहेत, ही फार सोपी आहेत. पण जेव्हा वेगळ्या प्रकारचं काहीतरी असतं, हे असं हे वेगळा प्रकार आहे. आता this, that, it हे शब्द कर्ता आहेत, पण त्यांना पुढे काहीतरी लागतं. हे आहे, नुसतं हे आहे काय ते असं म्हणणार ना आपण, ते हे आहे म्हणजे काय हे जे सांगतो तो असतो सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट. हे कळण्यासाठी हे प्रकार मी घेणार आहे. ओके, म्हणून ही जी सेकंड पॅटर्न आहे, सेकंड जी रचना आहे ती जरा वेगळी आहे. ही अगदी कॉमन आहे, जी सहज आपण बोलतोच, नेहमीच बोलतो. ही थोडी वेगळी आहे जी लक्षात ठेवायला हवी आणि वाक्य तशी बनतात. मग जेव्हा अशा टाईपची काही तिथे झाड आहे असं जर म्हणायचं असेल तर विचार कर, काय करता काय घेणार, तिथे देर हे घालावं लागतं. There is a tree असं म्हणावं लागतं. हे पेन आहे, आता परत हे पेन आहे, मी कर्ता काय घेऊ? इथे कसा सरळ सरळ करताय, नाऊन आहे नाही तर प्रोनाऊन आहे, नाम आहे किंवा सर्वनाम आहे. इथे तसं नाही आहे, इथे वेगळं आहे. हे पेन आहे असं जर मला म्हणायचं आहे तर मी काय म्हणणार? हे पेन आहे, this is a pen असं म्हणणार आहे मी. हे समजण्यासाठी ही दुसरी रचना खूप महत्त्वाची आहे. अशाच रचना आपण बघत राहू. माझे व्हिडिओज पण त्यासाठी पाहत राहा. आज thank you very much video बघितला म्हणून. बाय.